इतिहासाचे रंगरूप हे, इतिहासाचे रंगरूप हे, आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
या ठिकाणी आपल्या शाळेचे जे काही शाळा व्यवस्थापन समिती त्याचे अध्यक्ष आहेत श्री धर्मराज गवळी सर. त्याच्यानंतर मला बरेच आता मी बाहेरच्या गावात असल्यामुळे मला काही नाव माहीत नाही, परंतु मी थोडक्यात माहिती सांगतो. चौधरी सर आहेत, खाडळ सर, त्याच्यानंतर आहेत सर तिकडचे बसले म्हणजे सर्व आपल्या गावकरी आहेत. या ठिकाणी एवढंच मी सांगेन, नाशिक जिल्ह्याअंतर्गत सीओ आहेत माननीय ओमकार पवार यांनी हा जो आहे माझी विद्यार्थी म्हणजे माझी शाळा माझा अभिमान हा उपक्रम नेमका का बरं घ्यावा आणि तो सुट्टीतच का घेतला, म्हणजे त्यांचं नियोजन एक बऱ्याच ठिकाणी असेल, परंतु आपल्याला त्या दीपावलीच्या सुट्टीमध्ये बरेच समजा सर्व्हिसवाले असतात, कामगार असतात, त्यांना सुट्टी पण भेटत नाही. मग या ठिकाणी दीपावलीच्या पिरियडमध्ये त्यांनी हा जो आहे माझी शाळा माझी माझा अभिमान तर हा कार्यक्रम घेऊन आणि आपल्या शाळेतनं म्हणजे जे काही नुसतं काय काय आता समजा इथं चुली असेल, पालवीर असेल, जवळचे पण विद्यार्थी शिकायला असतील, म्हणजे ज्या ज्या थोडक्यात सांगण्याचा हेतू या शाळेतून निघून गेलेले म्हणजे आपण पहिली म्हणजे कसं असतं, पोरगा एकदम कोरा असतं, फक्त त्याला आईची भाषा येते आणि त्याच्यानंतर पालक असतो ते त्याला आपल्या त्याच्या त्याच्या भाषेमध्ये सांगतं आणि त्या नंतर आपण त्याला काय करतो की शाळेत काहीतरी एक चार भिंतीमध्ये काही वळण लागायला पाहिजे, यासाठी आपण त्याला एक पहिल्या दिवशी बोटाला अंगणवाडीतून घेऊन येतो आणि चार भिंतीमध्ये त्याला आपण बसवतो. म्हणजे तिथून पासून त्याची ती एक सुरुवात असते. म्हणजे त्याच्या जसं आता आमचे पण आहेत बऱ्याच म्हणजे जे जे आपण शाळेमध्ये काय नेमकं आहे तिथं म्हणजे कोरे येऊन बसतो, तिथे एक असतो शिक्षक आणि शिक्षक असल्यानंतर बाकीचे विद्यार्थी असतो. मग प्रत्येक जण आपण वेगळे काही मोठे घरात येतात येतात, काही एकदम काही यांचे तर नुसतं फक्त आपण कशी तरी यायचं पिशवी घेऊन आणि तशी मग म्हणजे अशी वाटचाल जी आहे ती सुरुवातीला आपण अंगणवाडी पासून पहिली सुगडी भेटायची आणि त्या सुगडी भेटल्यानंतर पोरं त्या सुगडीच्या नादाने का होईना यायच्या अंगणवाडीत आणि हळूहळू त्याच्यानंतर म्हणजे जर आपल्या ह्या शाळा जर नसत्या खेडेपा खेडेपाड्यामध्ये तर आपण आज रानटीत फिरलो असतो. म्हणजे असं काही कपडे तर विषय सोडूनच द्यायचा, पण कोणी नुसतं हाना मारी मारी म्हणजे आपण एखादा कार्यक्रम घेताना असं एखाद्याला आपण सांगतो तर आता बळजबरी बोलून घेऊन यावं लागतं का चला रे दादा आपल्याला एका असा कार्यक्रम, जसं एखाद्या आपण ज्याला मोतीला म्हणतो तर त्या कार्यक्रमात सांगायला नाही लागत. म्हणजे एखादा आपल्या कानावर पडली तर आपण पटकन येऊन जातो. तर तसा हा आता समजा चांगला कार्यक्रम आहे का विद्यार्थी नेमका म्हणजे या शाळेतून निघून गेले, त्यांनी बऱ्याच ठिकाणी आपली एक यशोगाथा सांगितली. कोणी कोणी म्हणजे आपल्या गावातले जर समजा सांगित म्हणजे सांगायचं झालं तर बरेच आता शिक्षक आहेत, आहेर सर प्रोफेसर आहेत, त्याच्यानंतर चौधरी सर आहेत, म्हणजे असे मला बरेच नावं माहिती नाही का या शाळेतून निघून गेले आणि ते हळूहळू शिकून आणि त्यांच्या पायावरती त्यांनी पुढे कशी म्हणजे परिस्थिती इथली पाहून आणि थोडंसं नॉलेज घेऊन आणि पुढे काय नेमकं बाहेर पडल्यानंतर आपल्याला कळतंय का जीवनात नेमकं कष्ट काय आहे आणि त्या कष्टाच्या भरोश्यावर आपण काय करू शकतो. म्हणजे हा शिक्षकांनी एक त्याला मार्ग दाखवलेला, म्हणजे ईश्वर आणि शिक्षक हा एक परमेश्वरच आहे असं आपण, आणि त्यांनी निर्माण केले आपण त्याला आणि मार्ग दाखवायचा विद्यार्थ्याला. म्हणजे बऱ्याच लहान पोरांना असं काही माहित नाही राहत की नेमकं शाळेमध्ये काय येऊन टाइमपास आहे तो नुसतं खायला असं, म्हणजे बऱ्याच पालकांची अशी मानसिकता. पण ज्या घरी एखादा विद्यार्थी काहीतरी करतो, रोजगार का होईना, तेव्हा पालकांना वाटतं नाही नाही आपण ना शाळेत गेलो म्हणून हे काहीतरी केलं. पण ज्या घरी अशी आहेत, आता बरेच गावं असे आहेत की सांगण्यासारखं का त्या गावामध्ये एक एक सुद्धा सर्व्हिसला नाही कोणी. मग त्या नुसती गावातल्या लोकांची कशी का फक्त बोचके बांधायचे, गाठोडे बांधायचे आणि घाटाला जायचं, म्हणजे ही जी पद्धत आहे ती त्यांची कशी म्हणजे त्यांची मजबुरी आहे शेवटी.
कुंभमेळ्यात मंत्रपठण करावे त्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे ह्या गोष्टी करण्यासाठी तर वेळ असतो, पण शाळेकडे आपली गरिबांची मुलं शिकावी, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, त्यासाठी शासनाकडे अनुदान फार कमी आहे, म्हणून त्यांनी हे उद्योग लावलेले आहेत. थोडक्यात फंड कलेक्शन त्या मुद्द्यावर आलो की हा जो उपक्रम आहे आपल्या शाळेतून उत्तम प्रकारे शिक्षण घेऊन, आणि माजी विद्यार्थी म्हणजे हे दोन चार इथं बसलेले माजी विद्यार्थी नाही तो माजी विद्यार्थी म्हणजे काय, ह्या शाळेत जे जे विद्यार्थी शिकत शिक्षण घेऊन गेलेले आहेत, मग तो कुठल्याही पोस्टला असो, जरी एखादा शिक आपले उत्तम प्रकारे शेती करत असेल तो पण माजी विद्यार्थी आहे. मग त्याचं पण कर्तव्य आहे की आपल्या शाळेसाठी आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे. आता माजी विद्यार्थी आम्ही आम्हाला गावित सर होते, मी ह्या शाळेचा विद्यार्थी होतो. आमचा खेळ मोबाईल नव्हता, आमच्याकडे काय नव्हते, मोबाईल नव्हते. आम्ही गोट्या खेळायचो. गोट्या माहिती आहेत तुम्हाला, ओळखता? हा, गोट्या. त्यानंतर विट्टी दांडू.
काय विटी दांडू, चिल्ली पाटी, आट्या पाट्या, चिप्पी, हे असले आमचे खेळ होते. आणि त्यामुळे हे खेळ खेळला मैदानी खेळ होते आणि मैदानावर खेळ खेळत असल्यामुळे शारीरिक वाढ चांगली विद्यार्थ्याची व्हायची. आता आपण काय करतो, घरी घरात गेलो, आपले पालक शेतावर जातात, शेतावरून दमून येतात बिचारे, दिवसभर काम करतात, बरोबर की नाही? आणि दिवसभर काम करून आल्यानंतर दिवसभर आपल्या शाळेत सर आपल्याला छान छान गोष्टी सांगतात, पाढे म्हणायला लावतात, शिकवतात, चांगलं अध्यापन करतात. परंतु आपण घरी गेल्यानंतर आपल्या पाठीवरचं जे ओझं असतं, काय असतं? ओझं ना? हा बरोबर आहे, ओझं नाही, दप्तर ना. हा, तर ते दप्तर काढतो आणि कुठेतरी कोपऱ्यात फेकतो, फेकतो ना? हा, माना डोलताय म्हणजे आपण फेकतो ना. हा, तर ते दप्तर आपण कुठेतरी फेकतो आणि काय घेतो, मम्मी पप्पा कडून काय घेतो? हा शाबास, मोबाईल घेतो. कशासाठी? कशासाठी घेतो? हा बोला ना, बरोबर आहे तुझं उत्तर, बरोबर आहे. कशासाठी? हा गेम खेळण्यासाठी. Very good. बघा, हे अशा पद्धतीने आपण जर गेम खेळलो, मोबाईलवर खेळत बसलो तर आपली शाळा शारीरिक जी वाढ आहे ती होईल का बाळा? नाही होणार. कारण तुम्ही जेव्हा मैदानावर खेळाल, ग्राउंडवर खेळाल, तेव्हा आपली शारीरिक वाढ होणार आहे. आणि हे मोबाईल खेळून खेळून ना आपलं जे बौद्धिक क्षमता आहे, आता बौद्धिक क्षमता मला एक शब्द येत नाही बरं का, आपल्या बुद्धीचा विकास हा काय होतोय, खुंटत जातो, खुंटत खुंटणे म्हणजे कमी होत जातो.
ऐकू.
आपण नुसतं त्या मोबाईलच्या गेम मध्ये गेम मध्येच राहतो आणि ते तेच. अरे मोबाईल चांगला आहे, परंतु त्याच्यात काय बघितलं पाहिजे, एखादा शब्द तुम्हाला अडला, काय ह्या शब्दाचे रस्ता हा शब्द आहे, बरोबर की नाही? तर तो रस्त्याला पर्यायी शब्द काय आहे, किंवा एखादं गणित आणलं त्याचं उत्तर तुम्हाला काढायचं असेल ते शोधा, चांगलं काय आहे ते शोधा. गेम खेळण्यात आपला वेळ वाया घालवू नका, बरोबर ना? तर अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला हे जे मुलं दिसतात का, मुलं म्हणजे माजी विद्यार्थी बरं का, हे मुलं नाही, कोण आहेत?
माजी विद्यार्थी. तर हे माजी विद्यार्थी जे दिसतात ना, ते सगळेजण छान छान ग्राउंडवर खेळले, गोट्या खेळले. गावित सरांचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. त्यांनी अशी बरणी भरून गोट्या आणून ठेवलेल्या होत्या शाळेमध्ये. तुमच्यासारखेच आम्ही होतो तिसरी चौथीत मला वाटतं. आपला विश्वास आलाय की नाही? काय विश्वास, विश्वास चौधरी ओळखताय नाही? बरं, भाग्यवान आहात तुम्ही. ठीक आहे. विश्वास चौधरी म्हणून विश्वास आनंद चौधरी, त्याने गोट्या काढलेल्या की नाही नाही काढल्या काय एवढं सांगता येणार नाही, पण गावित सर होते सर आमच्या आम्हाला, त्यांनी गोट्या खेळताना आम्हाला पाहिलं आणि ते बरणीतल्या गोट्या जे आहेत ना त्या कोणीतरी काढलेल्या होत्या, त्या गणित सोडवण्यासाठी सरांनी आणलेल्या, मग किंवा गणन करण्यासाठी, म्हणजे उजळणी चांगल्या पद्धतीने आपल्याला यावी किंवा अंकांची ओळख व्हावी म्हणून त्या गोट्या आणून ठेवलेल्या होत्या. आणि सर आम्हाला त्या गोट्या द्यायचे आणि मोजायला लावायचे. मग असाच एक दिवस आम्ही गोट्या खेळताना अचानक सरांना सापडलो आणि सरांनी बोलवलं आम्हाला. ती एक अशी लाकडी पेटी होती, पेटी त्याची वरची फळी अशी तुटलेली होती. दत्तू वाघमारेंना कदाचित आठवत असेल. सरांनी ती फळी घेतली. फळी फळी किती जाड असते माहिती आहे ना? फळी काय मग पत्रा होता. सरांनी असं मार दिला आम्हाला की अक्षरशः तो पत्रा किती फळी जी होती ती पार वाकलेली होती, वाकली, तुटली, पत्राच होता मला वाटतं, असा वाकला. तो वाकेपर्यंत आम्हाला सरांनी मार दिला. आणि गणित असे स्पेशल शिकवायचे. सरांचं गणित खूप छान होतं, गावित सरांचं. ते पाढा आला नाही किंवा गणित आलं नाही तर डोक्यात लाकडी डस्टर माहिती आहे तुम्हाला? हा, लाकडी डस्टरने डोक्यात खाट दिशी मारायचे. आणि त्यामुळे हे समोरचे जे विद्यार्थी आहेत ना, हे घडलेले दिसत आहेत, बरोबर की नाही? सर तुम्हाला ते शिकवत नाही अशातली गोष्ट नाही, पण आज शासनाने त्यांच्यावर काहीतरी निर्बंध लादलेले आहेत, बरोबर की नाही? शासनाने काय केलेले आहेत? निर्बंध लादलेले आहेत. आणि त्यामुळे थोडस मुलांना मारू नये किंवा वाईट शब्दात सुद्धा बोलायचं नाही मुलांना, अशा पद्धतीचे निर्बंध असल्यामुळे आजची पिढी जी आहे ती आपण बघतो हे अतिशय स्मार्ट आहेत बरं का. ही मुलं जी आहेत ना आपल्यापेक्षा मला वाटतं शंभर टक्के चांगल्या पद्धतीने त्यांचं यश आहे, परंतु मोबाईल पालकांनी लक्षात घ्यावं की पालक.
खरूज झालेली, ती खरूज जरी हाताला झालेली तरी सरांनी न बघता जशी लाकडाची छडी त्याच्या त्या छडीने माझ्या हाताला मारलं सरांनी आणि तेव्हापासून मला लिहिता यायला लागलं. मी पहिली ते चौथी इथं गावठी शाळेमध्ये होती आणि इथून भोरमाळला गेली. पाच ते दहा भोरमाळला होती. अकरावी बारावी अलंगुणला केली आणि.
मला नाव आठवत नाही, पण त्यांचा एकच हात होता. पण ते खूप पायी पायी यायचे, पण प्रत्येक दिवशी कधीही त्यांनी म्हणजे हे केलं नाही. चांगलं त्यांनी मोलाचं मार्गदर्शन दिलं. आणि नंतर असं करत करत पुन्हा एकदा बघा, आता यांनी जसं आहेर सरांनी गावी सरांचं नाव काढलं, पहिलीला नपास पहिलीला नपास, कारण शाळेत काही हे व्यवस्था नव्हती. मग पुन्हा अजून गावी सर आले, त्यांच्यामध्ये आम्ही काही वर्ष शिकलो. आणि मग एक ख्रिस्ता सेवक म्हणून दिंडोरीला शाळा होती आणि आम्ही आमच्या गावचे काही पाच पाच का तीन लेकरं, आता इथं चौधरी सर होता देखील, तिथे गेल्यानंतर तिथं आम्ही शिकलो, परंतु आम्हाला खाण्यासाठी बेसन पीठ, याच्या व्यतिरिक्त भाकर वगैरे पोळी नाही का बाजरीची भाकर नाही का काही नाही, भात वगैरे वस्तू माहीतच नाही. बेसन थोडं थोडं द्यायचं आणि ते बोटाने घेऊन चाटून खायचं आणि त्याच्यावर आपलं काय भागायचं नाही. मग कंजी, मग काय बाजरीच्या पिठाची द्यायचे का मग गव्हाच्या काही काही द्यायचे का काही काही कल्पना नाही, पण ते कंजी आम्हाला द्यायची एक एक पोळी, ती त्याच्यावर ही पोट भागायचं नाही. घरी आमची बिकट परिस्थिती, आई वडिलांची शेत मजुरी, म्हणजे शेती तर नव्हती, मजुरी, आणि अशा प्रकारे खूप कठीण परिस्थिती. पण जसं या लेखकांनी सांगितलं तशा प्रकारे खूप अशा परिस्थितीमधून आम्ही शिकलो या शाळेमध्ये. दिंडोरीला गेलो, तिथून शाळेत पुन्हा इथं आलो, इथं पुन्हा आम्ही पहिलीला शाळेत अजून माझा मी बसलो. म्हणजे असं माझी दोन वेळेस पहिली झालेली आहे आणि पहिली फेल असा माणूस मी आहे. कसं तरी ते चौथी पर्यंत कसं तरी, पण मला हा अभिमान वाटतो की ज्यावेळेस ते आमच्या शिक्षकांनी खरोखरच अति एक मोठ्याचं मार्गदर्शन दिले, एक धाडस दिले. मी काही काही सर्व्हिस वगैरे काय असं काही नाही, परंतु त्या परमेश्वराचे मी आभार मानतो की जे त्याने मला ज्ञान दिलं. कारण ज्यावेळेस मी चाललो पुढे त्यावेळेस मला माझ्या जुन्या आठवणी यायच्या.
कारण आमच्या काळामध्ये वही ही कुठली भानगडच माहित नाही. एक पाटी असायची आणि पाटीवर थोडस काही लिखायचं बस. वही आणि पेन हा काही भानगड आम्हाला त्याची माहित नाही. हा दगडू पाटी असायची, चौधरी सरांना ठाऊक. आणि मग आम्ही अशा कठीण परिस्थितीमधून आम्हाला खूप त्यांनी शिकवलं आणि चांगलं मार्गदर्शन दिलं. म्हणजे मी दिलं असं नाही मी सांगत, परंतु आज जसं ह्या माजी विद्यार्थ्यांचा जो सोहळा त्या पद्धतीने की मला देखील काही काही कधी कधी आठवणी यायच्या जुन्या. आमच्या आई वडिलांनी तर वही पेन आम्हाला तर दिलंच नाही, परंतु काही संस्था आहेत आणि आम्ही ज्यावेळेस काही पुणे, मुंबई, ज्यावेळेस लोणावळा अशा ठिकाणी मिटिंग असेल त्यावेळेस काही असे विषय घ्यायचे का, असे काही लेकरं आहेत का, मला खूप आठवण यायची, मी अश्रू गाळायचो, माझे लेकरं आहेत. एक वेळेस जवळपास दोनशे ते अडीचशे लेकरांना फार मोठं गिफ्ट या ठिकाणी मी म्हणजे मिळवून देण्याचं काम केलं. का की आम्हाला त्या गोष्टी मिळत नव्हत्या, म्हणून आता जे आम्हाला सुविधा मिळत नाही त्यामधून माझ्या लेकरांना, माझ्या गावच्या विद्यार्थ्यांना त्या द्यावं. त्याच्यामध्ये बॉल होते, पेन होते, वह्या होत्या, अनेक प्रकारचे साहित्य होते. पुन्हा एकदा मला अशी आठवण आली, प्रेरणा आली की आम्ही त्या ठिकाणी शाळा शिकायचो आणि पाणी प्यायला त्या विहिरीवर जायचो. कारण घरी आमच्याकडे छोटस एक पातेलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचे आई वडील पाणी साचवत. एक खूप कठीण परिस्थिती. आणि मला असं आठवण आली की माझे लेकरं हातपंप या ठिकाणी बंद पडलेला, चार पाच महिने लेकरांना पाणी नाही. म्हणजे मी दिलं असं नाही, परंतु माझ्या मला ते दुःख वाटायचं. दोन वेळेस या ठिकाणी बोरवेल कुठल्या का माध्यमातून असेल, आपण माझ्या लेकरांच्यासाठी म्हटलं, लेकरं खूप घरी जातात पाणी प्यायला. नाशिकवरून एक टीम बोलवली आणि इथलं बोरवेल सुद्धा मी दोन वेळेस या ठिकाणी मी दुरुस्त करून दिलं. आता मागच्या दोन वर्षापूर्वी वॉश प्रकल्प म्हणून या ठिकाणी एक राबवलं होतं की काही लेकरांना खरोखरच दहा रुपयाची वही सुद्धा घेता येत नाही हो, असे पालक आहेत आपल्या गावचे, दहा रुपयाची वही सुद्धा नाही. आणि म्हणून काही जे संस्था देणार आहेत आणि त्यांना त्यांनी मला सांगितलं असे काही लेकरं आहेत का, म्हटलं हो, जवळपास आपल्या शाळेमध्ये शहाण्णव लेकरं आहेत.
आता अठ्याहत्तर आहे. शहाण्णव लेकरांची मी यादी दिली होती आणि जवळपास शंभर वह्या आणि पुस्तकं आणि सिस पेन्सिल अशा प्रकारचे मी हे करू या लेकरं शिकतील म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि त्यांनी दिलं. प्रियानो, सांगायचा उद्देश हाच आहे की जे आपण शिकलो ते आपल्या लेकरांना शिकवा. मला ती प्रेरणा आली, जय जवान आणि जय किसान ही आपली जी घोषणा द्यायचो ना, खरोखरच आताचे जे जय जवान आहेत, ज्यांच्याकडे येत गेलं तोच काढत ताट करून फिरतो नाही का. मी मुरलीधर चव्हाण जवळचा आभार मानतो की त्याने आज त्याच्या स्वतःच्या दिलातून पाच हजार रुपयाचं गिफ्ट म्हणजे या शाळेला खूप धन्यवाद आणि आभार मानतो की काहीतरी पाहिजे आपल्याला. जर त्या आपल्या गुरुजनांनी ना, आपल्या पालकांनी आपल्याला शिकवलं, इथपर्यंत आणलं, अभिमानाची गोष्ट आहे. ते आपले गुरु झाले आणि ईश्वराने आपल्यावर दया केली, त्यांनी कृपा आपल्यावर केली, आपल्याला ज्ञानाने भरलं. आपल्याला ज्ञान नव्हतं, बुद्धी नव्हती, चातुर्य नव्हतं, धाडस नव्हतं, परंतु त्या ईश्वराने आणि त्या आपल्या गुरुने आपल्याला चांगल्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन दिलं आणि आज आपण इथपर्यंत आहोत. शिका. मागेच सव्वीस जानेवारीच्या वेळेस माझ्या डोळ्यातून आसू गळालं का? प्रेमाचे आसू, कारण माझ्या आयुष्यामध्ये भवानगडचे लेकरं आता इंग्लिश एकदम धडधड, सहावीचा विद्यार्थी, पाचवीचा विद्यार्थी एकदम धडधड इंग्लिश न न अडखळता त्या लेकरांना पाहून माझं हृदय भरलं, माझे अश्रू गळाले. माझ्या बालमित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून आहे सुविधा आहे, ते काय वाईट नाही, चांगलं आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष करा आणि जे तुम्हाला सर जो अभ्यास देतील ते अभ्यास अभ्यास करा आणि ते नॉलेज इथं ठेवा. ते नॉलेज आपल्याला पुढं आणि पुढे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.